नमस्कार, शिष्यवृत्तीची तयारी करणारे आमचे सगळे विद्यार्थी यांचं के के टॉप एज्युकेशन या चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज आपण जो घटक बघणार आहे तो घटक आहे बुद्धिमत्ता चाचणी. या विषयाचा घटक आपल्याला बघायचा आहे. पहिला घटक आहे आपला आकलन. आकलन म्हणजे काय, तर आकलन म्हणजे आपल्याला ही माहिती आहे, एखादी गोष्ट आपल्याला वाचल्याच्या नंतर किती समजते, किती कळते, याला आपण आकलन म्हणतो. आणि आपल्या या बुद्धिमत्तेच्या घटकामध्ये आपल्याला आकलनावर, सूचना पालनावर प्रश्न विचारले जातात, संख्या मालिका यावर प्रश्न विचारले जातात आणि इंग्रजी वर्णमाला यावर प्रश्न विचारले जातात. जी सूचना दिलेली असेल त्या सूचनेनुसार आपल्याला प्रश्नाचं उत्तर शोधावं लागणार आहे. संख्या मालिका म्हणजे ज्या संख्या आहेत आपल्या गणितीय, त्या संख्यांवर आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि इंग्रजी वर्णमाला म्हणजे जे आपले इंग्रजी अल्फाबेट्स आहेत यावर आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आज आपण आजच्या या घटकामध्ये पाहणार आहोत सूचना पालन. सूचना पालनावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे काळजीपूर्वक बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, सूचना पालनामध्ये आपल्याला फक्त एक गोष्ट करायची आहे. काय गोष्ट करायची, तर दिलेल्या सूचनेचे तंतोतंत पालन करायचं. त्यांनी जी सूचना दिली त्या सूचनेप्रमाणे जायचं आहे पुढे, तरच आपला प्रश्न हा बरोबर येण्याचे चान्सेस वाढतात. तर बघा, आपल्याकडे आपण एक नमुना प्रश्न घेतलेला आहे. बघा, नमुना प्रश्न आहे आपला. या नमुना प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर काही अक्षरं तुम्हाला तुमच्या समोर दिसत आहेत. काय अक्षर आहेत ही, ख प ग ग प, म्हणजे अशी अक्षरं जी आहेत आपल्या मराठी वर्णमालेची काही अक्षरं दिलेली आहेत, ही अक्षरं तुमच्या समोर आहेत. आणि आपल्याला सूचना काय दिली, ही सूचना काळजीपूर्वक वाचा. काय आहे सूचना, या अक्षरमालेत म्हणजे दिलेल्या या अक्षरमालेमध्ये कोणती अक्षरे समान वेळा आली आहेत. सूचना काळजीपूर्वक वाचली, सूचनेचं आकलन होणं गरजेचं आहे. समान वेळा कोणती अक्षरे आलेली आहेत, तर बघा प आणि ग यांचा आपण प्रथम विचार करूयात की प किती वेळा आला आणि ग किती वेळा आला आला याचा आपण प्रथम विचार करूयात. बघा बरं, प हे अक्षर आपण बघितलं तर इथे प आलेला आहे, इथे प आलेला आहे, त्यानंतर इथेही प आलेला आहे, त्यानंतर इथेही प आलेला आहे, इथेही प आलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाच वेळा आपल्याला प या अक्षरमालेत आलेलं दिसून येतं. पाच वेळा प आलेला आहे हे आपल्याला दिसून आलेलं आहे. ग बघूयात बरं, एक वेळा आला, दोन वेळा ग आलेला आहे, तीन वेळा आलेला आहे, त्यानंतर चार वेळा ग आलेला आहे. म्हणजे ग किती वेळा आला आपल्याकडे, चार वेळा आलेला आहे. समान आहे का, पाच आणि चार हे समान आहेत का, निश्चितच नाही. म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक होणार नाही. चला आपण पुढचा एक पर्याय चेक करूयात. ट आणि ड चेक करून बघूयात बरं आपण. ट ट किती वेळा आलेला आहे, इथे कुठे आहे का ट, ट ट ट टपाला पेटीचा ट इथे आहे. त्यानंतर पुढे कुठे आलेला आहे, हा बघा टपाला पेटीचा ट इथे आलेला आहे. फक्त दोन वेळा ट आलेला आहे, त्या ट च्या खाली आपण दोन लिहून ठेवूयात म्हणजे आपल्या लक्षात राहील. त्यानंतर ड, डमरूचा ड, डमरूचा ड कुठे दिसतो तुम्हाला? डमरूचा ड एक वेळा आणि डमरूचा ड पुढे आहे दोन वेळा. किती वेळा आलेला आहे? हा सुद्धा दोन वेळा आलेला आहे. दोन आणि दोन समान आहेत. म्हणजे कोणती अक्षरे समान वेळा आली आहेत? तर ट आणि ड ही अक्षरं समान वेळा आली आहेत हे तुम्हाला इथे दिसून येईल. बाकीची अक्षरं तुम्ही चेक करून घेऊ शकता, ती वेगवेगळ्या वेळेला आलेली असू शकतात. म्हणजे आपल्याला समान वेळा शोधायला सांगितलं, समान वेळा आपल्याला अक्षरं मिळालेली आहे ट आणि ड. म्हणजे अचूक उत्तर कोणतं होणार आहे? तर आपलं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. कळालं असेल तर पुढे जाऊयात आपण. बघा, असे शब्द वाचता येणं गरजेचे आहेत. जे पाचवीचे विद्यार्थी आहेत, जोडाक्षरयुक्त शब्द आपल्याला व्यवस्थित वाचता येणं गरजेचे आहेत. काय आहे दिलेला शब्द? टुरिस्ट. या शब्दासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय मराठी शब्द वापरतात? पर्याय म्हणजे पर्यायी, कोणता पर्यायी शब्द वापरला जातो? टुरिस्ट हा कोणत्या भाषेतला शब्द आहे? इंग्रजी भाषेतला आहे. मराठी भाषेमध्ये आपण यापैकी कोणता पर्याय वापरेल बरं? प्रवासी, पर्यटक, भटक्या की दहशतवादी? टुरिस्ट म्हणजे काय? तर टुरिस्ट याला आपण पर्यटक असं म्हणतो. टुरिस्ट म्हणजे एखाद्या ठिकाणाला भेट देणारी व्यक्ती. उदाहरणार्थ एखादं लोणार सरोवर आहे, या लोणार सरोवराला कुठून अमेरिकेतून किंवा विदेशातून, मुंबईवरून किंवा पुण्यातून जर जे लोक भेट देण्यासाठी येतात त्यांना म्हटलं जातं पर्यटक आणि त्यालाच इंग्रजीमध्ये म्हणतात टुरिस्ट. तर बाकीच्या पर्यायांचाही आपण विचार करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण प्रवास करतो त्यावेळेला आपल्याला प्रवासी असं म्हटलं जातं. एस टी मधून आपण प्रवास करत असताना प्रवासी असा आपल्यासाठी शब्द वापरला जातो आणि प्रवासी या शब्दालाच इंग्रजीमध्ये ट्रॅव्हलर्स असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर भटक्या म्हणजे काय? तर भटक्याला इंग्रजीमध्ये नोमॅड्स असं म्हटलं जातं. तर टेररिस्ट म्हणजे दहशतवादी. सोबतच हे शब्द आपल्या लक्षात असू द्या. पर्यटकला जसं टुरिस्ट म्हटलं जातं तसं ट्रॅव्हलर म्हणजे प्रवासी, नोमॅड्स म्हणजे भटक्या आणि टेररिस्ट म्हणजे दहशतवादी. आपल्या संग्रही असे शब्द असणं खूप गरजेचं आहे, कारण आपण एखाद्या परीक्षेला सामोरे जात आहोत तर असे शब्द आपल्याला माहीत असणं गरजेचे आहेत आणि असा शब्दांचा साठा आपण वाढवणं खूप गरजेचा असतो या परीक्षांसाठी. येतंय लक्षात? त्यानंतर पुढे एक शब्द दिलेला आहे बघा, प्रभात फेरी. तुम्ही सुद्धा विद्यार्थी म्हणून आपल्या शाळेमधून ज्या काही प्रभात फेऱ्या निघतात या प्रभात फेऱ्यांमध्ये आपण सहभागी होत असतो. प्रभात फेरी कशाला म्हणतात हे तुम्हाला निश्चितच माहिती आहे, कारण त्या गोष्टीचा तुम्ही एक हिस्सा आहात आणि प्रभात फेरीमध्ये तुम्ही सातत्यानं सहभागी होत असता. जे काही आपले राष्ट्रीय सण आहेत, राष्ट्रीय सण म्हणजे कोणते? तर पंधरा ऑगस्ट असेल, त्यानंतर सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्ताने फेरी होत असते. म्हणजे आपण संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढत असतो, यामध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होत असता. तर यावर आधारित एक प्रश्न विचारलेला आहे. प्रभात फेरी हा शब्द तुम्हाला दिलेला आहे आणि या शब्दातील अक्षरापासून म्हणजे हा प्रभात फेरी या हा जो काही शब्द आहे या शब्दामध्ये जी अक्षरं वापरलेली आहेत या अक्षरांपासून किती दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द तयार होतात. प्रभात फेरी हे जे काही पाच अक्षरी शब्द आहे या पाच अक्षरी शब्दापासून आता आपल्याला दोन दोन अक्षरी शब्द तयार करायचे आहेत आणि जास्तीत जास्त किती शब्द तयार होऊ शकतात हे आता आपल्याला इथे बघायचं आहे. तर बघा बरं, प्रभात फेरी हा जो आपल्या समोर शब्द आहे प्रभात फेरी, प्रभात फेरी हा जो काही शब्द आहे यापासून आपल्याला दोन दोन अक्षराचे शब्द बनवायचे आहेत. पहिला शब्द आपण बघा, ज्या ज्या वेळेला आपल्याला असे शब्द बनवायचे असतात त्या त्या वेळेला पहिलं अक्षर निवडायचं आणि या पहिल्या अक्षरातून पहिल्या अक्षराचा वापर करायचा. प्रथम प्र, त्यानंतर भा, प्रभा. प्रभा नावाचा शब्द तुम्ही ऐकलेला असेलच, तर प्रभा नावाचा अर्थपूर्ण शब्द इथे तयार होतो. आता प्र पहिले वापरा आपण आणि दुसरा अक्षर घेऊयात प्र त, प्र त. बघा बरं, प्र त अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. त्यानंतर पहिलं अक्षर आपण प्र वापरलं आणि त्यानंतर प्रच्या नंतर फे वापरता येईल का? प्रफे होईल का? नाही. प्ररी होईल का? नाही. म्हणजे प्र पहिल्यांदा वापरून दोन अक्षरी दोन शब्द तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण काय करूयात की भा हे पहिलं अक्षर वापरूयात. भाच्या नंतर भा प्र होईल का? नाही. भात बरोबर, आपण खातो तो भात हा शब्द तयार झालेला आहे. भाफे होईल का? नाही. भारी होईल का? हो, भारी होईल, भारी. त्यानंतर असे चार शब्द आतापर्यंत तयार झाले. पाचवा शब्द आपण बघूयात. बघा, प्र वापरून झालं, भा वापरून झालं. त्यानंतर तप्र होईल का? तप्र होणार नाही. तफे होईल का? तफेही होणार नाही. तरी होईल का? हो, तरी. तरी हा सुद्धा शब्द इथे तयार होऊ शकतो. त्यानंतर बघा बरं, त वापरून झालं, फे पासून बनवूयात. फे प्र होईल का? नाही. फे भा होईल का? नाही. फेत होईल का? नाही. फेरी होईल का? हो, होईल. फेरी हा शब्द इथे निश्चितच तयार होताना दिसून येतो. त्यानंतर राहिला शेवटचा शब्द आपला री. री पासून शब्द तयार होतात का बघा बरं. रिप्र होईल का? नाही. रिभा होईल का? नाही. रीत होईल का? हो, होईल, रीत.
हा शब्द इथे तयार होईल. रीत, रिफे होईल का? नाही. किती शब्द तयार झालेले आहेत? प्रभा, प्रत, भात, भारी, तरी, फेरी आणि रीत. आपल्याकडे एकूण सात शब्द इथे तयार झालेले दिसतात. म्हणजे आपल्याकडे सात एकूण शब्द तयार झालेले आहेत. आलं लक्षात? म्हणजे एखादा शब्द दिला असेल त्यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायला सांगितले, पण आपल्याला इथे दोन अक्षरीच तयार करायला सांगितले होते. सूचनेनुसार आपल्याला जाणं हे गरजेचं असतं. चला पुढे जाऊयात. काय आहे पुढे? एक प्रश्न असा आहे, शैक्षणिक क्षेत्रातील अण्णांच्या उत्तुंग कार्यामुळे त्यांना सर्वजण कर्मवीर म्हणून ओळखतात, असं एक वाक्य इथं दिलेलं आहे. बघा, इथपासून वाक्य सुरू झालं, इथपर्यंत वाक्य संपलेलं आहे. वरील वाक्यात जोडाक्षरी शब्दांची संख्या किती आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. म्हणजे आपल्याला ही काय दिलेली आहे बरं? सूचना दिलेली आहे. काय सूचना दिली त्यांनी आपल्याला? तर वरील वाक्यात जोडाक्षरी शब्दांची संख्या किती आहे, जोडाक्षरी शब्दांची संख्या किती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर तर यामध्ये शैक्षणिक क्षेत्रातील अण्णांच्या उत्तुंग कार्यामुळे त्यांना सर्वजण कर्मवीर म्हणून ओळखतात हे वाक्य इथं दिलं होतं आणि या वाक्यामध्ये आपल्याला जोडाक्षरी शब्दांची संख्या शोधायची आहे. आता सर्वसामान्यपणाने विद्यार्थ्यांना हे माहिती असतं की काय आपल्याला असे शब्द दिसले की आपल्याला हे जोडाक्षरी शब्द आहेत हे माहिती आहे. बघा, अण्णांच्या उत्तुंग कार्यामुळे त्यांना सर्वजण कर्मवीर म्हणून हे जोडाक्षरयुक्त शब्द आहेत असं आपल्याला विद्यार्थ्यांना माहित असतं. तर मग असं आपण जर मोजलं एक दोन तीन चार पाच सहा सात असे सात आपण जर मोजले तर आपण पटकन सात म्हणून उत्तर त्याचं देऊन टाकतो. पण असं करायचं नाही, घाई करायची नाही, तर काळजीपूर्वक फक्त बघा. यामध्ये शैक्षणिक हा शब्द जरी तुम्हाला अक्षर ही एकमेकांना जोडलेली नाही दिसली तरी सुद्धा क्ष हा शब्द मराठीमध्ये जोडाक्षर आहे. क्ष हा शब्द जोडाक्षर आहे. त्यानंतर क्षेत्रातील त्र हा सुद्धा शब्द मराठीमध्ये जोडाक्षर आहे. येत आहे लक्षात? म्हणजे हे पहिले दोनही शब्द काय आहेत? जोडाक्षराचे शब्द आहेत. बघा आता एकूण शब्द किती झालेले आहेत तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. किती शब्द झालेले आहेत? नऊ. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे याचं अचूक उत्तर असणार आहे. आणि यासाठी असते आपल्याला मार्गदर्शनाची गरज. तर बघा आपण पुढच्या स्लाइडवर जाऊयात. इथे तुम्हाला या गोष्टी लक्षातच ठेवायच्या आहेत, नाहीतर याचा स्क्रीनशॉट सुद्धा मारून ठेवू शकता. बघा काय दिलेलं आहे, मराठी वर्णमालेत क्ष ज्ञ ही जोडाक्षरे आहेत. जी मराठी वर्णमाला आहे, मराठी वर्णमालेमध्ये स्वर, व्यंजने आणि अशी काही जोडाक्षरे या मिळून आपली मराठी वर्णमाला तयार झालेली आहे बरं, जी तुम्ही अंगणवाडी पासून शिकत आलेले आहात. त्यानंतर क, र्व ही जोडाक्षरे आहेत. आता जसं की गर्व आपण शब्द वापरतो की नाही, असे रफारयुक्त, तर हा शब्द जोडाक्षर युक्त आहे. तर्क, तर्क ही जोडाक्षरे आहेत. र्क म्हणजे र्व, र्क हे शब्द यामध्ये र त्या क मध्ये काय झालेला आहे, मिक्स झालेला आहे, मिसळलेला आहे, म्हणजे ही जोडाक्षरे आहेत. त्यानंतर क्र, म्र, जसं की नम्र हा शब्द आहे बघा, नम्र हा शब्द आहे, तर ही सुद्धा काय आहेत, जोडाक्षरे आहेत. म्हणजे क्र असेल, म्र असेल, प्र असेल, जसं की काही काही मुलांची नावं असतात बघा, प्रदीप किंवा प्रतीक्षा, प्रतीक्षा या पद्धतीचे नावं असतात. तर यामध्ये प्र हे काय आहे, जोडाक्षर आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर हे महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे बरं, कोणतं, जसं की कृ असेल, प्रू असेल, रू असेल, भ्रू असेल, ही जोडाक्षर नाहीत बरं. जसं की आपल्याला जर शब्द जर दिला कृपा, कृपा हा शब्द जो आहे हे जोडाक्षर ठरेल का, तर निश्चितच ठरणार नाही. आला लक्षात? या पद्धतीने लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे, कर्ण कर्कश या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत, या शब्दामध्ये एकूण किती व्यंजन आहेत विचारलेलं आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की आपल्याला वर्णमाला चांगली माहीत असणं गरजेचे आहे, कोणते स्वर आहेत, कोणती व्यंजन आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आपण काय करू शकतो, या सूचनेवरचे आधारित प्रश्न व्यवस्थित सोडवू शकतो. आता व्यंजन म्हणजे काय बरं, तर व्यंजन ही क पासून सुरू होतात, ते व्यवस्थितपणाने वाचून घ्या. एकदा उजळणीचं पुस्तक घ्या, त्यामध्ये व्यंजन दिलेली आहेत, ती व्यवस्थितपणाने वाचा. आता यामध्ये कर्ण कर्कश, कर्ण कर्कश या पद्धतीचा एक शब्द तुमच्या समोर दिलेला आहे, प्रश्नात विचारलेला आहे. बघा बरं, यामध्ये जे व्यंजन आहे, पहिलं व्यंजन आहे क, क हे व्यंजन आहे. त्यानंतर पुढे व्यंजन आलेलं आहे र्ण, र्ण उच्चार झालेला आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या वेळेला रफारयुक्त एखादा वर्ण असेल त्यामध्ये काय मिक्स झालेला असतो, र मिक्स झालेला असतो. र अधिक न यापासून काय बनलेला आहे, न बनलेला आहे. पुन्हा एकदा क आलेला आहे, त्यानंतर पुन्हा एकदा क आलेला आहे, म्हणजे यामध्ये र आणि क यापासून काय बनलेला आहे, क बनलेला आहे. त्यानंतर हा श आणि हा श, बघा अर्धा श आणि दुसरा श, यापासून काय बनलेला आहे की हा शेवटचा श बनलेला आहे. तर बघा बरं, हे सगळी व्यंजन आहेत, यामध्ये एकही स्वर नाहीये. तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, म्हणजे दिलेल्या शब्दामध्ये एकूण किती व्यंजनं आली होती तर एकूण आठ व्यंजनं आलेली आहेत. नाहीतर कधी कधी असं होऊन जातं एक दोन तीन चार पाच सहा, आपण सहा उत्तर करून टाकतो. अशा चुका इथे करायच्या नाहीत आणि यासाठीच हा व्हिडिओ तुम्ही शेवट का शेवटाकडे आलेला आहात, म्हणजेच काय आहे की तुम्हाला सुद्धा या गोष्टीचा निश्चितच तुमच्या परीक्षेसाठी फायदा होणारच आहे. बघा, केले, त्यानंतर जातो, होते, पाहीन, राहिला, पडेल, वळतो, झोपला, जिंकली, लपेन हे शब्द तुम्हाला दिलेले आहेत. वरील शब्दांपैकी भूतकाळ दर्शवणारे दोन अक्षरी, बघा सूचना काय दिलेली आहे आपल्याला, हे शब्द दिलेले आहेत सगळे, यामध्ये भूतकाळ दर्शवणारे दोन अक्षरी आणि तीन अक्षरी शब्द अनुक्रमे किती आहेत हे महत्वाचं आहे बरोबर, हा शब्द यात महत्वाचा आहे. अनुक्रमे किती, दोन अक्षरी भूतकाळ, आपल्याला काळ माहित असणं गरजेचे आहे. काळाचे तीन प्रकार आहेत. कोणते प्रकार आहेत मुख्य तीन, म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. मग यामध्ये भूतकाळ दर्शवणारे दोन अक्षरी शब्द प्रथम आपण शोधूयात, जसे की केले. केले हे काय आहे बरं, भूतकाळ दर्शक शब्द आहे की नाही? मी काम केले म्हणजे माझं काम झालेलं आहे. जातो, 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 बरं जातो हा जर आपण शब्द जर घेतला तर याचा भूतकाळ काय होईल, गेला असा होईल. म्हणजे जातो पाहिजे का नाही, हे वर्तमान काळी आहे. केले, जातो, होते, ते गेले होते, होते, बघा बरं होते. त्यानंतर झाले दोनच तर आहेत आपल्याकडे भूतकाळी. त्यानंतर तीन अक्षरी शब्द बघूयात आपण. पाहीन, पाहीन हे भूतकाळी आहे का? नाही. राहिला भूतकाळी आहे. त्यानंतर पडेल आहे का? नाही. वळतो आहे का? नाही. झोपला हाही काय आहे, भूतकाळी शब्द आहे. त्यानंतर जिंकली, तिने स्पर्धा जिंकली, भूतकाळी आहे. लपेन हे भूतकाळी होणार नाही. म्हणजे आपल्याकडे तीन असे शब्द आहेत, तीन अक्षरी किती भूतकाळी आहेत, दोन शब्द, एक आणि दोन शब्द हे दोन अक्षरी काय आहेत, भूतकाळी आहेत. तर हे तीन अक्षरी शब्द, तीन असे शब्द आहेत की ते भूतकाळी आहेत. म्हणजे दोन व तीन, बघा दोन व तीन.
अनुक्रमे विचारलेला आहे, दोन व तीन, इथे तीन व दोन असं काही करू नका. अनुक्रमे म्हणजे क्रमानुसार दोन शब्द हे दोन अक्षरी आहेत आणि तीन शब्द हे तीन अक्षरी आहेत. या पद्धतीने आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं, म्हणजे सूचनेचं तंतोतंत पालन करणं गरजेचं असतं. बघा पुढे आहे पतित पावन. पतित पावन हा एक सहा अक्षरी शब्द तुम्हाला इथं दिलेला आहे आणि या शब्दातील त या अक्षराच्या उजवीकडील दुसरे अक्षर कोणते असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पतित पावन या अक्षरातील त, त अक्षर कुठे आहे? इथे आहे त अक्षर. या त अक्षराच्या उजवीकडील म्हणजे उजवीकडील म्हणजे हे कसं ठरवायचं? उजव्या हाताच्या बाजूला, आपला जो उजवा हात आहे त्या बाजूला म्हणजे या दिशेला दुसरे अक्षर कोणते? त च्या उजवीकडे पहिलं अक्षर आहे पा आणि दुसरं अक्षर आहे व, म्हणजे कोणतं होणार आहे आपलं? पर्याय क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवावे लागतात सूचना पालन वरचे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि पुढचे असेच व्हिडिओ तुम्हाला सातत्यानं मिळत राहणार आहेत. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, मित्रमंडळींमध्ये शेअर करायचं आहे. भेटूया लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.